नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर प्रतीक्षा संपली. खरीप हंगाम 2023चा पिक विमा शेवट मंजूर करण्यात आला आहे. ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023मध्ये आपल्या पिकाचा विमा उतरविला आहे, अशा शेतकऱ्यांसाठी तब्बल 2069 कोटी 34 लाख रुपये वाटप करण्यास मान्यता देण्यात आली आहे. याबाबतचा GR देखील करण्यात आला आहे. मित्रांनो, शासन निर्णय बघा. सर्वसमावेशक पिक विमा योजना खरीप 2023 अंतर्गत उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम 2069 कोटी 34 लाख 69,998 इतका निधी वितरणाची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्या वितरित करण्याबाबतचा हा GR Maharashtra शासनामार्फत दिनांक 13 फरवरी 2024 रोजी काढण्यात आला आहे. याद्वारे मित्रांनो, उर्वरित शेतकऱ्यांना आता विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. यातील महत्त्वाचा शासन निर्णय बघा. कृषी आयुक्तालयाने सादर केलेली मागणी आणि केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना विचार करता सर्वसमावेशक पिक विमा योजना खरीप हंगाम 2023 अंतर्गत योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्या उर्वरित राज्य हिस्सा पिक विमा हप्त्यापोटी रुपये 2069 कोटी 34 लाख इतकी रक्कम खालील 9 कंपन्यांमार्फत शेतकऱ्यांना वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, खाली 9 पीक विमा कंपन्यांची नावे येथे देण्यात आली आहे. राज्य शासनामार्फत विम्याची रक्कम कंपन्याकडे पाठविण्यात आली आहे. काही दिवसानंतर लगेच हा मंजूर करण्यात आलेला निधी तुमच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. धन्यवाद.